तर आज मी बनवणार आहे घरच्या घरी दही. इथे मी टोपात पाणी घेतलं आहे. त्यानंतर मी 1 लिटर दूध घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दूध घेऊ शकता. इथे मी 2 पिशव्या दूध म्हणजे मी 1 लिटर दूध घेते आहे. त्यानंतर मी इथे गॅस चालू करून दूध गरम करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता फास्ट गॅसवर मी दूध गरम करणार आहे कारण मला थोडी घाई होती. सो मी लवकर लवकर दूध गरम करून घेतलं आणि नंतर मी ते दूध थंड करून घेतलं पाण्यामध्ये. सो इथे दूध थंड झालं होतं. त्यानंतर आता आपण याला विरजण लावणार आहोत. इथे मी जे दही होतं वाटीमध्ये त्यातलं मी थोडं दही यामध्ये लावणार आहे. यालाच विरजण म्हणतात. सो मी ते यामध्ये मिक्स केलं आहे आणि आता हे दूध आपल्याला या टोपावर झाकण ठेवून एक 7 ते 8 तासांसाठी दूध एका साईडला ठेवून द्यायचं आहे. 7 ते 8 तासानंतर दही रेडी होतं. सो आता इथे 7 ते 8 तास होऊन झालेत. आता बघू शकता तुम्ही दही रेडी आहे. सो आता हे दही मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड करायला. सो मी थोडा वेळ फ्रीजरला ठेवणार आहे कारण थोडं दही घट्ट होतं त्याने. त्यानंतर तुम्ही खाली ठेवू शकता फ्रीजमध्ये. आता दही थंड झालं आहे. मी टोप बाहेर काढलं आहे आणि बघू शकता दही किती छान झालं आहे. इथे मी दही हे घरच्या घरी विरजण लावून दही केलं आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.